सर्वसाधारणपणे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते त्यावेळेस आपण वारंवार रायगडावर जातो आणि जयंतीच्या वेळेसच त्यांना आदरांजली, नमन, मुजरा काय जे काही ज्याच्या ज्याच्या पद्धतीने ज्याला करायचं असतं तसं आपण करीत असतो. परंतु कधी करीत असतो तर त्या व्यक्तीच्या, त्या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्त. परंतु भाजप आणि आर एस एस अशी गोष्ट आहे, अशी विचारसरणीची आहे की ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा जे बहुजन महापुरुष आहेत त्यांच्या जयंतीच्या वेळेस कधीच आदरांजली, श्रद्धांजली किंवा कुठलीच गोष्ट वाहत नाही. परंतु ज्यावेळेस त्यांची पुण्यतिथी असते बहुजन महापुरुषांची, म्हणजे त्यांचा जो मृत्यूचा जो दिवस असतो किंवा ते ह्या जगातून गेलेला असतात तो जो दिवस असतो त्या दिवस मात्र ते आवर्जून साजरा करतात आणि त्याचाच एक भाग किंवा त्यांना त्या गोष्टीमध्ये आनंद असतो की बहुजन महापुरुष निवर्तले, मृत्यू झाला त्या दिवसाला ते कायम सेलिब्रेट करतात असं म्हणू आपण. कारण मागं भाजप सरकार असताना महाराष्ट्र राज्यामध्ये विनोद तावडे राज्याचे सांस्कृतिक मंत्री असताना त्यांनी रायगडावर ढोल वाजवले होते. ढोल कधी वाजवला जातो? ज्यावेळेस आपल्याला आनंद असतो. तर शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेस विनोद तावडे यांनी म्हणजे भाजपने, तेव्हाच्या भाजप सरकारने अक्षरशः तिथं रायगडावर ढोल वाजवले होते. तर अशी ही बहुजन विरोधी मंडळी असलेली आहे भाजप आणि आर एस एस. तर सांगायचं एवढंच आहे की दोन दिवसापूर्वी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी होती त्या पुण्यतिथीच्या वेळेस देशाचे गृहमंत्री अमित शहा आलेले होते आणि अमित शहा यांनी जाणून बुजून ते पुण्यतिथीला आले. त्यांना जयंतीच्या वेळेस वेळ नव्हता किंवा जयंतीला ते हेतुपुरस्सर आले नाही, कारण त्यांना बहुजन महापुरुषांच्या ज्या काही जयंत्या असतात त्याच्यात रस नसतो, परंतु बहुजन महापुरुषांच्या पुण्यतिथी असल्यावर ते आवर्जून येतात. तर आवर्जून आल्यानंतर त्यांच्या एका दिवसाचा महाराष्ट्र शासनाने जवळजवळ दीड कोटी रुपये जेवणावर खर्च केलेला आहे. त्यांच्यासाठी हेलिपॅड बनवले, त्यांच्यासाठी काय आमरस, सोलकडी असं खाल्लं, कोणी म्हणतं बोकड खाल्ला, कोणी म्हणतं कोंबड्या खाल्ल्या, परंतु प्रत्यक्षात जे काही खाल्लं असेल ते खाऊ द्या, परंतु महाराष्ट्र सरकारकडं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला पैसे नाही, राज्याची तिजोरी डब्बायला आली असं अजित पवार सांगतात, परंतु एका दिवसासाठी अमित शहांचा खर्च दीड कोटी रुपये. तुम्ही जे काही ऐकताय तो शब्द एकदम बरोबर आहे, दीड लाख नाही, दीड कोटी रुपये खर्च आलेला आहे अमित शहांच्या एका दिवसासाठी, फक्त जेवणावर आणि हेलिपॅड वगैरे ते उतरण्यावर एवढ्या, म्हणजे गोरगरिबांच्या नावानं गळे काढणार, शपथ्या घेणार आणि प्रत्यक्षात मात्र राज्याची तिजोरी आणि देशाची तिजोरी लुटण्याचं काम हे नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार करत आहे असं आपल्याला याच्यातून दिवस दिसतंय. एका दिवसासाठी दीड कोटी रुपये खर्च ही असंभव आणि अशक्य गोष्ट आहे, परंतु त्यांनी ती सुद्धा करून दाखवलेली आहे. गोरगरीब शेतकऱ्यांसाठी यांना द्यायला एक रुपया नाही यांच्याकडे. यांचं त्यावेळेस त्यांना लकवा झालेला असतो, तिथं द्यायचं म्हटल्यावर यांच्या तोंडाला लकवा होतो, तिथं शेतकऱ्यांसाठी बोलायला गेलं त्यांच्याकडे वेळ नसतो. परंतु अमित शहावर दीड कोटी रुपये खर्च राज्याच्या तिजोरीतून करण्यात आलेला आहे. ही शेतकऱ्यांसाठी शर्मेची बाब आहे, राज्यासाठी शर्मेची बाब आहे. शेतकऱ्यांची किंमत ही क्षुल्लक आहे, हे आपण इथून याच्यातून दिसून आले आहे. धन्यवाद.